उडदाच्या डाळीचा वडा किंवा मेदू वडा खायला कुणाला आवडत नाही, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत अगदी खमंग कुरकुरीत असा उडदाच्या डाळीचा वडा. तर बऱ्याच वेळेस हे वडे तेलकट होतात आणि आतूनही पाहिजे तसं टेक्स्चर येत नाही. तर अजिबात सोड्याचा वापर न करता हे वडे मी बनवले आहे. तर वडा तेलामध्ये कसा सोडायचा, अजिबात तेलकट न होता हे वडे कसे बनवायचे, वरतून एकदम कुरकुरीत होतात आणि आतून याचं टेक्स्चर तुम्ही बघत असाल एकदम मऊसूत तयार होतात. तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, यामध्ये मी खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्या आहे. तर वडा बनवण्यासाठी सर्वात आधी इथे एक वाटी उडदाची डाळ आपल्याला घ्यायची आहे. तर इथे ही साल नसलेलीच मी डाळ घेतलेली आहे. तुम्ही यासाठी साल असलेली डाळ सुद्धा वापरू शकता. भिजत घातल्यामुळे याचं साल बऱ्यापैकी निघून जातं. तर आता यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून किंवा एक छोटी वाटी तांदूळ घालून घ्यायचा आहे. एक वाटी डाळीसाठी 2 टेबलस्पून मी इथे तांदूळ घेतले आहे. तर तांदूळ कुठलाही घेतला तरी चालतो, पण तांदूळ नक्की घाला, त्यामुळे वडे वरतून छान कुरकुरीत होतात, वड्यांचं टेक्स्चर खूप छान येतं. तर फक्त डाळीचे वडे न करता त्यामध्ये तुम्ही तांदूळ घाला, यामुळे वडे आपले खूप छान तयार होतात. तर ही डाळ आपल्याला 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पाणी घालून ही 3 ते 4 तासासाठी अशीच भिजत ठेवायची आहे. तर 3 तासातही ही डाळ छान भिजते, रात्रभर आपल्याला ही डाळ भिजवायची गरज नाही. तर आता झाकण ठेवून आपण ही 3 तासासाठी असंच ठेवू. तर इथे मी 3 तासानंतर तुम्हाला दाखवते ही डाळ चांगली आपली भिजली आहे. तर यातलं वरचं पाणी काढून टाकायचं आणि आपल्याला ही डाळ निथळून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला जास्तीचं पाणी ठेवायचं नाहीये. तर डाळही आपली छान भिजली आहे. तर आता लगेच आपण ही वाटून घेणार आहोत. तर पाणी यातलं बऱ्यापैकी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. यामध्ये जास्त पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाहीये, म्हणजे आपलं बॅटरही छान तयार होईल. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ घालून घ्यायची आणि यामध्येच मी 2 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा घातला आहे आणि 1 चमचा जिरासुद्धा यामध्ये घातला आहे. यामुळे वड्याला छान टेस्ट येते. तर हे वाटून घ्यायचं, पाणी न घालता सुरुवातीला मी वाटलं आहे. आता आपल्याला यामध्ये गरजेनुसारच पाणी घालायचं, सुरुवातीलाच खूप जास्त पाणी यामध्ये घालायचं नाही. तर अशी सुरुवातीलाच मी फक्त डाळ वाटून घेतली आणि आता लागेल तसं 3-4 चमचे पाणी घालून आपल्याला ही बारीक वाटून घ्यायची आहे. तर हे मिश्रण आपल्याला पाणी न घालता घट्टसरच वाटून घ्यायचं आहे, त्यामुळे वडे छान होतात आणि बॅटरही आपलं पातळ होत नाही. आपल्याला हे पीठ इडलीच्या पिठा इतकं पातळ न करता थोडं जाडसर किंवा रवाळच ठेवायचं, यामुळे वड्यांचं टेक्स्चर छान येतं. तर 4-5 चमचेच मी यामध्ये पाणी घालून ही डाळ वाटून घेतली आहे आणि आता एका मोठ्या भांड्यामध्ये ही डाळ काढून घ्यायची. तर ही आपल्याला छान फेटून घ्यायची आहे, त्यामुळे थोडं भांडं मोठंच घ्यायचं.
तर यामध्ये आपण अजिबात सोड्याचा वापर करणार नाही आहे, त्यामुळे आपल्याला हे छान फेटून घ्यायचं आहे. तर बऱ्यापैकी हे घट्ट आहे आणि सुरुवातीला फेटायला जड जातं. तर जसं जसं आपण फेटत जाऊ तसं हे हलकं व्हायला लागतं आणि छान फेटलं जातं. तर आपल्याला हात दुखेपर्यंत हे पीठ छान फेटून घ्यायचं आहे. त्यामुळेच आपले वडे एकदम खुसखुशीत आणि आतून मऊ नरम तयार होतात. तर असं फेटत जायचं आणि जोपर्यंत पीठ हलकं होत नाही तोपर्यंत हे छान फेटून घ्यायचं. फेटल्यामुळे हे पीठ छान फुलतं. तर सुरुवातीला हे पीठ खूप कमी वाटत होतं, पण आपण जसं फेटतो तसं हे फुलायला लागतं. तर छान फेटल्या गेलंय किंवा हलकं झालंय की नाही पाहण्यासाठी एखादं वाटीत पाणी घेऊन असं पिठाचा गोळा टाकून बघायचं. जर गोळावरती तरंगत असेल तर आपलं पीठ एकदम छान तयार झालं आहे असं समजायचं आणि गोळा जर खाली बसला तर आपल्याला अजून फेटून घ्यायची गरज आहे. तर हे पीठ छान फेटून झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, चिमूटभर हिंग आणि बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालायची. तर छान एकजीव करून झाल्यानंतर लगेच आपण वडे तयार करून घेणार आहोत. तर हे वडे आपण हाताने न करता गाळणीच्या मदतीने करणार आहोत. तर तेलामध्ये हे सोडायला जरा अवघड वाटतं किंवा चटके बसतात, त्यामुळे असं गाळणी घेऊन यावर पाहिजे तेवढ्या वड्याचा गोळा ठेवायचा आणि मधोमध गोल करून घ्यायचं. तर यामुळे आपले वडे छान गोल तयार होतात आणि शेप याचा बिघडत नाही. हातावर केल्यामुळे बऱ्याच वेळेस हे हाताला चिटकतं आणि वड्यांचा शेपही बिघडतो. तर असा गोल वडा तयार करून घ्यायचा आणि इथे मीडियम गरम तेलामध्ये हे वडे असे सोडून घ्यायचे. तर चाळणीला सुरुवातीला थोडंसं पाण्याचा हात लावायचा आणि छान आपले हे गोल गोल वडे चाळणीवर तयार होतात. तर पाहिजे तेवढा वडा छोटा मोठा आपण यावर तयार करू शकतो. तर छान गोल वडे तयार होतात. तुम्ही बघत असाल एकदम इझिली पटापट आपले हे वडे तयार होतात. आणि वडे तेलामध्ये सोडताना खूप घाई न करता अलगद वडा सोडायचा, म्हणजे तेलही उडणार नाही. सुरुवातीला तेल छान तापवून घ्यायचं आणि असे एक एक वडा तयार करून सोडत जायचं. खूप घाई न करता शांततेत सुद्धा तुम्ही हे वडे तयार करू शकता. या वड्यांना तळायला थोडा वेळ लागतो, तर एक एक करून हे फ्राय होत जातात. तर सुरुवातीला टाकलेले वडे आपण पलटून घ्यायचे आणि असं थोडंसं तेल सोडत वडे छान तळून घ्यायचे. तेल सोडल्यामुळे ते वरतूनही छान फुलतात. तर असे अलटून पलटून आपल्याला दोन्ही साईडनी एकसारख्या रंगावर हे तळायचे आहे आणि जे छान तळून झाले असतील ते काढून घ्यायचे आणि परत यामध्ये वडे सोडत जायचे.
तर गाळणीच्या मदतीने हे वडे एकसारखे तयार होतात आणि अजिबात याचा शेप बिघडत नाही. तर सुरुवातीचे हे फ्राय करून झाल्यानंतर मी काढून घेतले आहे. या पद्धतीनेच मी सर्व वडे फ्राय करून घेणार आहे. तर तुम्ही बघत असाल एकदम छान आपल्या वड्यांना रंग आला आहे. तर सोड्याचा वापर न करता तरीही एकदम छान हे वडे तयार होतात, अजिबात तेलकट होत नाही. बाहेरून आणण्यापेक्षा आपण घरच्या घरी एकदम झटपट या पद्धतीने हे वडे तयार करू शकतो. तुम्हाला मी एक तोडूनही दाखवते, एकदम छान आतलंही याचं टेक्स्चर तयार होतं. तर एकदम स्पॉन्जी आणि याला छान जाळी आले आहे, तुम्ही बघत असाल. तर हे वडे सांबर आणि नारळाच्या ओल्या चटणीसोबत तर खूप छान लागतात. याचं टेक्स्चरही तुम्ही बघत असाल एकदम हॉटेलसारखं आलं आहे आणि तांदूळ घातल्यामुळे हे टेक्स्चर याचं येतं. तर नक्की एकदा ट्राय करून बघा आणि व्हिडिओ थोडाही हेल्पफुल वाटला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.